शुगरचे विद्यमान चेअरमन सचिन जाधव कुरुल जिल्हा परिषद गटामधून निवडणुकीला उभा राहत आहेत भाजप पक्षाकडून. त्यांचं चिन्ह आहे कमळ. आपण आता येणकीमध्ये, तुला काय वाटतंय, कशी परिस्थिती राहील येणकीमधून? त्यांना मतदान कशा पद्धतीने पडेल? लोक त्यांना मतदान करतील का येणकीचे?
80 ते 85% मतदान होईल येणकी गावातून सचिनदादा मालकांना. एक नंबर काम आहे सचिनदादा मालकांचं. रोजगार, कामगाराशींना रोजगार आहे. व्यवस्थित व्यवस्थित समजा चालू आहे. सचिन मालकाचे एक नंबर मताने निवडून येणार आहेत आणि आम्ही गुलाल कालच लिहिलेला आहे.
आणखीन काय सांगता येईल त्यांच्या कामाविषयी तुम्हाला या परिसरातील? येणकीमधून जकराया शुगरचे चेअरमन सचिन जाधव निवडणुकीला उभे राहतात कुरुल झेडपीला भाजप पक्षाकडून. येणकी गावातून त्यांना मतदान कसं पडेल, काय वाटतंय तुम्हाला?
एकतर येणकी गाव हे सचिनदादांचं मुख्य गाव आहे, म्हणजे जन्मगाव आहे. आणि येणकी गावातनं मला वाटतंय 95% मतदान होईल. एक 5% विरोधक असतेतच, त्याबद्दल काय अडचण नाही. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे कामं सांगायची झाली तर त्यांची आता जिथं आपण उभारलो आहे, यावेळेस पहिल्यांदा निधी आलता, ही शासनाकडनं आलतं. त्यावेळेस यामध्ये स्टेजचा काय विषय नव्हता. त्यावेळेस स्वतः दादांनी इथं स्टेज दिलं या बांधकामामध्ये, मंदिर परिसरात.
मंदिर परिसरात.
पुन्हा सांगायचं म्हणलं तर गावातील पानंद रस्ते, पुन्हा शिवालय, अशी भरपूर काम आहेत सांगण्यासारखी.
लोकांना मदत करतात का, त्याबद्दल तुम्हाला काय सांगता येईल?
हो हो. कोणतीही मदत असेल, बरे डिलिव्हरीसाठी असू द्या पेशंट किंवा गाडी पाहिजे असू द्या, काय ॲम्ब्युलन्सची सोय आहे, फोन केला की ॲम्ब्युलन्स येते लगेच.
एकंदरीत त्यांचं काम कसं आहे?
एकंदरीत त्यांचं काम बघितलं तर हक्काचा माणूस आहे आमचा तो. त्याच्यामुळे कोणतीही अडचण गेली तर त्याचं निरसन होतं आहे, असा माणूस आहे.
चांगलं मतदान होईल का?
हो.
शुगरचे चेअरमन सचिन जाधव कुरुल जिल्हा परिषद निवडणुकीला उभा राहिले आहेत भाजप पक्षाकडून. येणकी गावातून त्यांना मतदान कसं होईल, काय सांगता येईल?
90-95% येणकी गावातून मतदान होईल, कारण की गावातलेच आहेत, स्थानिक उमेदवार असल्यासारखे आहेत. कुठला नरखेडचा इथं चालत नाही. स्थानिकला आम्ही निवडून देणार. आतापर्यंत विकासच झाला नाही आमच्या भागाचा. आमच्या गावातला आता उमेदवार आहे म्हणजे विकास होणार, त्यामुळं आम्ही सचिन मालकाला निवडून देणार. विषयी सगळे गावातले पानंद रस्ते म्हणा, शिवालयाचं काम, हे मंदिरातलं काम, असं गेलं की काम असं माघारी बिगर कामाचं पाठवलंच नाही कधी.
चांगलं मतदान होईल?
चांगलं मतदान होईल, 80-90% मतदान होईल.
मग गावातल्या निवडून द्यायचं का बाहेरच्याला?
गावातल्यांनाच निवडून देणार.
का गेटकन उमेदवाराला निवडून द्यायचं?
हे गेटकन उमेदवार इथं चालत नाही, गावातलाच उमेदवार इथं निवडून येणार.
गावातला कोणाला देणार निवडून?
सचिन दादा जाधव.
सचिन जाधव कुरुल जिल्हा परिषद निवडणुकीला उभे राहील भाजपकडून. येणकी गावात आहे आपण, काय सांगता येईल तुम्हाला, कसं मतदान होईल येणकीतनं?
नाही, पहिल्यांदाच ह्या म्हणजे आपल्या गावातून येणकी स्थानिकचा उमेदवार उभा राहिला आहे. ह्या दक्षिण भागामध्ये पहिल्यापासून काही विकास झाला नाही. मग स्थानिकचा उमेदवार असल्यामुळे सचिनदादाला कमीत कमी येणकी गावातनं 95% आसपास मतदान होईल. हा 5% असते ते विरोध त्यांना पडेल 5%, पण 95% येणकी गावातनं मतदान पडेल.
जुना
गावाचा विकास करायचा आहे. या आसपास 17 कुरुल गटातले 17 गावांचा विकास करण्यासाठी दादांना, सचिन दादांना मतदान करायचं आहे.
किती टक्के मतदान होणार येणकीतून?
येणकीतून 95, 90-95% मतदान होईल.
चे चेअरमन सचिन जाधव कुरुल जिल्हा परिषद गटामधून निवडणुकीला उभे राहिले. भाजप पक्षातून कमळ चिन्ह आहे त्यांचं, येणकीत आहे आपण, मतदान कसं होईल त्यांना?
त्यांना 95% मतदान होईल. आणि त्यांची अशी अपेक्षा आहे की कोरोना आपण परवा पडल्यापासून प्रत्येकाला मदत, हे जामगाव असो, येणकी असो, वटवटे असो, यांना किती वेळ टाईम आला, संध्याकाळी निम्या रातच्याला जरी गेलं तर दादांना हाक मारली तर त्यांनी तिथं उभा राहिले. दवाखान्यात त्या कोरोनामध्ये भरपूर त्यांनी मदत केलेली आहे. आणि हे 10-12 जे गावं आहे ते त्यांची अपेक्षा एकच आहे की आपल्या 10 वर्षामध्ये कुणीही कामं केलेली नाही ती, तर सचिन दादा ही काम करायचे विश्वास आहे, म्हणून ह्यांनी काय केले ते ह्या बारीनं सचिन दादाला भरपूर मताने निवडून द्यायचे हे प्रयत्न हे पाच सहा गावांनी केलेलं आहे.
येणकीतून मतदान कसं होईल त्यांना?
येणकीतून 95% होईल. त्यांची एकच अपेक्षा आहे, या पाच सहा गावाची नवीन जी पोरं शिकलेली आहे ती ती मोहरं जावावं अशी एकच अपेक्षा त्यांची आहे, म्हणून दादानी पाऊल टाकलेलं आहे. आणि
सचिन जाधव निवडणुकीला उभा राहिलेले आहेत भाजप पक्षाकडून कमळ या चिन्हावरती. येणकीतून मतदान कसं होईल, काय सांगता येईल?
येणकीतून 90 ते 95% मतदान सचिन मालकाला होणार आहे. आतापर्यंत त्यांचं काम चांगलं आहे आणि जकराया माध्यमातून साखराच्या म्हणजे ऊसाची प्रश्न मिटवलेला आहे आणि सुशिक्षित बेरोजगारांना उद्योग मिळत आहे. त्यामुळे त्यांना सहकार्य भरपूर येणकीतून होणार आहे. सध्या रोजंदारीचा प्रश्न सगळ्यात मोठा होता, तो प्रश्न त्यांनी मिटवलेला आहे. आणि कारखान्या क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांनी भरपूर योगदान दिल्यामुळं येणकी हद्दीतली सगळी ऊसं चाललेली आहेत. याच्या अगोदर येणकीमधून अडचण येत होती ऊसासाठी, कारखाना काढल्यामुळं काय अडचण नाही. आणि लाईटचा प्रश्न सगळ्यात मोठा होता, कारखाना झाल्यामुळे लाईटचा प्रश्न सगळा मिटलेला आहे. शेतकऱ्याला लाईट व्यवस्थित मिळत आहे. निवडून द्यायचा आहे, गेटकांचा काही संबंध नाही या गटामध्ये. आतापर्यंत आम्ही या एनकेवाल्यांनी गेटकरने निवडून दिला आहे, पण त्यांनी विकास केलेला नाही. यावेळेस आम्हाला गावचा उमेदवार निवडून द्यायचा आहे आणि विकास
कोण आहे गावचं, कोण आहे आता?
गावचं सचिन मालक आहेत.
बर, त्यांना निवडून द्यायचं.
निवडून द्यायचा आहे.
जकराया शुगरचे चेअरमन सचिन जाधव कुरुल जिल्हा परिषद गटामध्ये निवडणुकीला उभा राहिलेले आहेत.
होय, आहे.
कसं वातावरण होईल येणकीमध्ये, मतदान कसं होईल त्यांना?
येणकीमध्ये 80% होईल.
आणि त्यांच्या कामाविषयी काय सांगता येईल तुम्हाला या परिसरात?
कामाविषयी म्हणजे काय, त्याचं कामच आहे आणि तो पहिल्यांदा राजकारणात शिरलेला आहे. तो काय ह्या पक्षाचा ना त्या पक्षाचा होता, पहिल्यांदा भाजपमध्ये तो गेला आहे आणि काम हे पहिल्यापासून त्याच्या वडिलापासून त्याचं वडिलाचंच काम चांगलं होतं, मग ते परंपरा चालायचीच.
येणकीतून मतदान कसं होईल त्यांना?
येणकीतनं मी सांगितलं 80 ते 90% होईल.
तर थोडी बहुत जाणार. तसं काय वरच्या लेवलनं बी बाकीची काय जाणार आहे ते वरच्या लेवलनं त्यांना दबाव असतो.
म्हणजे कसली कुठून कुठून दबाव येणार आहे, काय सांगताय?
त्या दुसऱ्या पक्षाच्या माणसाशीला काय इकडं तिकडं ते गुपित राहणार आहे, ते ती काय आपणाला माहीत नाही.
म्हणजे भाजपचीच काही जुना गट गुपित राहिला असं वाटतंय का तुम्हाला?
भाजपचाच गट दुसरीकडे गेल्यामुळं तो गुपित राहणार आहे ना, वरनच गेलेला आहे तो.
म्हणजे भाजपचा जुना गट जो इनकीमधला आहे, गट जो आहे तो काम करणार नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
नाही, काम करायचं काय, तो करल बी आहे आणि नावी करल, काय सांगू शकत नाही आपण.
मग आता स्थानिक उमेदवार निवडून द्यायचा का बाहेरनं आपला गट सोडून आलेला गेटकन उमेदवार निवडून द्यायचा आपण?
आता मला जवळजवळ कळता असता गेटकनच आहे. आमदार गेटकन, जिल्हा परिषद गटाचे गेटकन, त्यांना तिकडं दुसरं पुढं बिडं नाही ते का इथं आमच्या भागात कुरुल गटात उभा करायला? हा दुसरा एखादा उभा करायचा, मीच उभारीन मीच उभारीन, दुसऱ्यालाच आव्हान देतोय, ते बी गेटकनच आहे की दुसऱ्याला आव्हान देणारा बी ह्या पक्षातनं. हा
बर, मग काय नक्की परिस्थिती काय सांगता?
परिस्थिती काय तो आम्हाला बघितला बी नाही आम्ही, आणि सारखंच फोन येते, तर कुठनं फोन नंबर बी त्यानं गोळा केले तर कोणाला ठेवा, आमचं कामधंदा बघावं का काय. सकाळी 7च्या अगोदरपासून फोन चालू आहे.
मग स्थानिक द्यायचा इथला?
स्थानिक द्यायचा. गेटकन आज पुत्र बघितला, गेल्या वेळेस मी गेटकन दिला, तो पंढरपूर तालुक्यातला आलता, पंढरपूर तालुक्यातला होता. आता बी चालू आमदार बी पंढरपूर तालुक्यातला आहे. जिल्हा परिषद स्थानिक ऊसाचा प्रश्न मिटला आमचा.
बर.
ज्या वेळेस कारखाना चालू झाला त्यावेळेस मालक तोडी चालू होत्या. मे मध्ये कारखाना चालू केला आहे ना, त्यावेळेस माझा ऊस भीमातर्फेच पण इथं गाळपला गेला. मालक तोडीनं ऊस न्यायला त्यावेळेस रोजगार होता 50, 200 रुपये रोजगार मागत होती.
बरं, वातावरण एकदम कसं राहील? चांगलं मतदान होईल?
एकदम वातावरण हे एकट्या एनकीतनं नाही, प्रत्येक ह्या जेवढ्या गटात 15-16 जी गावं आहेत ना, प्रत्येक गावात वातावरण चांगलं आहे त्याचं.
मतदान होईल. आपण आता येणकीमध्ये आहे. कुरुल जिल्हा परिषदला सचिन जाधव जकराया शुगरचे चेअरमन निवडणुकीला उभारतात भाजप पक्षाकडून. काय परिस्थिती आहे येणकीतून मतदान कसं होईल?
येणकीतून मतदान 90% होईल. आणि त्यांचं
काय कारण आहे इतकं काम चांगलं मतदान व्हायचं?
चांगलं काम म्हणजे इथं ऊसं बिसं आमची सगळे जाते वेळेला. आणि दुसरं कारखाना व्हायच्या अगोदर कसं आहे, 1.5 वर्ष 1.5 वर्ष लागत होते, वर्षातच ऊसं चालली ना यंदा आपली. कसा गेलं येता जाता गाठ पडते ते. आता उमेश पाटील कुठे ह्याला ह्याला जायचं, आपलं नरखेडला जायचं कामासाठी, ते आपलं रोजचं इथे इथे भेटते ते सगळे, येता जाता गाठ पडते ते. आणि तिथे कोणाचं पेज काय घ्यायला डायरेक्ट आता जाते ना.
त्यांचं काम बी चांगलं आहे.
चांगलं मत. जकराया शुगरचे चेअरमन सचिन जाधव निवडणुकीला उभारतात कुरुल जिल्हा परिषदला भाजप पक्षाकडून. येणकीमध्ये मतदान कसं होईल, तुम्हाला काय वाटतंय?
अहो, येणकीमध्ये 90 ते 95% येणकीतनं मतदान होतं. येणकीतच नुसतं म्हणू नका, जामगाव, मिरी, वटवट, वाघोली, वाडी, सोहाळे, इचगाव ह्या एवढ्या गावाचं मतदान होणार आहे. हे नुसतं येणकीचंच म्हणू नका.
मग आता स्थानिक उमेदवार निवडून द्यायचा का बाहेरनं लादलेला उमेदवार?
स्थानिक द्यायचा आणि बाहेरला देऊ देऊन दमून गेला आम्ही. आमचं रस्तं बघा, कमरा चालल्या निघून मोडून गाडीवर बसून सुद्धा. आणि हे रस्तं कवा होयाच मग आमचं त्याला देऊन आणि नरखेडला अन अनगरला आणि तिकडं बोहऱ्याला आणि ह्यालाच चालले ती समधी. आमचं कवा असे जायचं?
मग आता कोणाला निवडून द्यायचं आपण येणकीतनं?
आता सचिन दादाला निवडून द्यायचं येणकीतनं.
चांगलं मतदान होईल का?
होय, 100% मतदान होतंय म्हणलं तर एवढ्या गावाला नाव सांगितलेली गावं जेवढी आहे ती तेवढी.
जकराया शुगरचे चेअरमन सचिन जाधव भाजप पक्षामधून कमळ या चिन्हावरती कुरुल जिल्हा परिषदमधून निवडणूक लढवत आहेत. कशी परिस्थिती राहील येणकी गावामध्ये, काय वाटतंय तुम्हाला?
चांगली परिस्थिती राहील, भरपूर मतदान होईल. लोकांचा कौल सध्या भरपूर प्रमाणात दिसायला लागला आणि 80-90%च्या पुढं भरपूर प्रमाणात मतदान होईल.
काय कारण आहे इतकं चांगलं व्हायचं? आता आम्ही बघतोय हा जो टप्पा आहे सगळा चांगल्या मतानं पुढे जातोय, काय सांगता येईल?
साखर कारखान्याच्या माध्यमातून लोकांची त्यांची जोडलेली नाळ आहे, चांगली आहे, म्हणून लोक त्यांना प्रतिसाद चांगला आहे.
लोकांच्या हाताला रोजगार मिळालाय का? इथल्या समस्या काय सोडवलेत का त्यांनी?
रोजगार तर लोकांना मिळाला आहे, समस्यासुद्धा सोडवलेत.
गोरगरिबांना नड्या अडचणीला मदत करतेत का?
होय होय होय, प्रत्येकाला दवाखाना असेल, कोणत्याही ॲडव्हान्सच्या माध्यमातून लोकांना मदत करतात.
चांगलं मतदान होईल?
होय, चांगलं एक नंबर मतदान होईल.
एकच वादा, एकच वादा, एकच वादा. निवडून निवडून येणार कोण? सचिन दादा शिवाय दुसरा कोण? निवडून निवडून येणार कोण? सचिन दादा शिवाय दुसरा कोण? निवडून निवडून येणार कोण? सचिन दादा शिवाय दुसरा कोण?
जकराया शुगरचे चेअरमन सचिन जाधव निवडणुकीला उभा राहत आहेत कुरुल जिल्हा परिषद गटामधून भाजप पक्षामधून. काय वाटतंय तुम्हाला, मतदान त्याला येणकी गावातून कसं होईल?
आमच्या येणकी गावातून मतदान आमचं पन्हाळा संबंध असल्यामुळं चांगल्या प्रकारनं होईल मतदान.
हे किती टक्केपर्यंत मतदान होईल, काय
आमच्या गावात एक 100पैकी 80% मतदान होईल हा.
त्यांना? त्यांची काय कामं तुम्हाला सांगता येतील आणखीन काय?
कामाची ते आपले पाहुणरावळा असल्यामुळं आपल्याला अडचणीमुळं काय काय अडचण बिडचण देणार नाही.
म्हणजे अडचणीला मदत करतात, त्यामुळे चांगलं मतदान होईल.
हा, हा,
एक किती टक्के मतदान होईल?
80% मतदान होणार हा.
सचिन दादाला. शुगरचे चेअरमन सचिन जाधव निवडणुकीला उभे राहिले कुरुल जिल्हा परिषदमधून भाजप पक्षाकडून, चिन्ह आहे कमळ. येणकीतून मतदान कसं होईल?
आमच्या गावामध्ये 1400 पैकी 1100 मतदान तर सचिन मालकाला 100% होणार आहे.
काय इतकं मतदान चांगलं व्हायचं कारण काय?
गावासाठी काय उसे बिसे नेली ती, पाणी गावात टाकते ते घाण आले, घाण दुरळा उठते म्हणल्यावर टँकर हजर आहे. कोणाला काही प्रॉब्लेमच येत नाही. सचिन मालक कोणाबरोबर भांडणच करत नाही, तर कोणाला कार्य देखील म्हणत नाही तर मालक, पण काय संबंध आहे विरोध आहे?
चांगलं मतदान होईल का?
चांगलं मतदान होते सचिन मालक.
तुम्हाला काय वाटतं मतदान होईल येणकीतून सचिन दादाला?
मतदान आमच्या इथे एक नंबर होतं आहे. रस्त्याची कामं करते ते आतापर्यंत आम्हाला इथं वाली नव्हता, पण आता ही आम्हाला आता ही सचिन दादा असल्यामुळे टेन्शन नाही भागाचा. त्या मऊच्या डांबरीपासून इकडे काय कसं होत नव्हतं आधी, त्यामुळे
मग आता सचिन दादा निवडून आल्यावर विकास होईल का?
होतं.
विकास होते.
होईल का चांगला मतदान? कसं होईल इथनं येणकीतनं?
आमच्यात 90% तर होतं आहे मतदान, 100% 90% होतं आहे. 10% तो घोड कुठे.
कशी परिस्थिती राहील? सचिन दादा निवडणुकीला उभा राहिलेत कुरुल जिल्हा परिषद मधून भाजपकडून, येणकीतून मतदान कसं होईल मामा त्यांना?
हे भरपूर गाव सगळंच आता गाववाला म्हणल्यावर त्याला आता काय सांगायला लागते.
हा, तरी कसं होईल, किती टक्केपर्यंत जाईल मतदान?
जवळजवळ 100% गावात त्याचं अजून काय सांगायचं होती साहेब.
चांगलं होईल का?
हे चांगलं होणार.
बरं, मग इथलं सचिन दादाला निवडून द्यायचं का बाहेरचं गेटकून कुणाला तरी?
हे गावचा माणूस सोडून कोणाला द्यायचं हो? गावातला माणूस ते आपण त्याकडे जायचं, ते आपल्याकडे यायचं.
वगैरे चेअरमन कुरुल जिल्हा परिषद निवडणुकीला उभा राहिलेले आहेत. मतदान येणकीतून कसं होईल? भाजप पक्षाकडून ते उभे राहिलेले आहेत, सांगा कसं मतदान होईल?
आमचं पहिल्यापासूनच साहेबाशी चांगला संबंध आहे. ऊस गेला, दोन्ही पोरं कारखान्यावर कामाला माझी, कवा तक्रार नाही. आत्ता काल परवा दिवशी वाट नव्हती, वाट करून दिली. असं पूर्ण मतदान आम्ही साहेबाला टाकू.
मतदान कसं होईल येणकीतून? मतदान कसं होईल त्यांना?
येणकीतून मतदान का आता बोलते ती सगळे आहे आमच्याकडली बाजू, तर आम्ही एक नंबर येणार. ही
लोक टाकतील का मतदान येणकीतले?
टाकते ती, टाकते ती, टाकते.
सगळी टाकतील का?
टाकते ती की गाव गाव आहे म्हणजे परगावच्या माणसाला टाकून काय करायचं? इथं गावातला माणूस सोडून परगावच्या टाकते ती.
मग कोण आहे गावातलं, कोण आहे आता?
गावातला आमचं हेच मालक आहे.
काय नाव काय?
मालक आहे, मालक सचिन मालक.
चांगलं मतदान होईल?
हा.